तुम्हाला संसार हा वमन म्हणजे ओखरी सारखा वाटला पाहिजे. ओखरी सारखा म्हणजे संसारात असून नसल्यासारखं वाटलं पाहिजे.
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
अंगणी उतरते, पक्षी अंगणी उतरती,
देखा गुंतोनी राहती, देखा गुंतोनी राहती,
एका गुंतोनी राहती, एका गुंतोनी राहती.
तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी.
असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी.
सुरेख सुरेख प्रमाण दिलं. कधी माणसाचं जीवन तीन पानाचंच आहे. पहिलं जन्म, दुसरं मरण आणि तिसरं जे आहे ना ते जन्म आणि मरण याच्यामधलं आहे. त्याला काय म्हणतात? प्राचीनाची दोरी. कसं पक्षी अंगणात उन्हाळ्यामध्ये धान्य बघितल्यानंतर अंगणामध्ये एवढं धान्य बघून त्या अन्न अंगणाची आसक्ती धरत नाही किंवा त्या धान्याची आसक्ती धरत नाही. पक्षी पोटापुरता खातात किंवा पिल्लासाठी एखादा घेऊन जातात आणि बुरू करून उडी मारून आनंदात संचार करतात. तसं संसारात राहिलं पाहिजे. कुठपर्यंत? जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत. असं राहिला तर संसार हा सुख आहे. संसारात कधी सुख आहे? भगवंताचं चिंतन केलं आणि आसक्ती न धरता परमार्थ कराल तर सुखी आहे. एसटी एखादी खराब खराब झाली रोडला तर एसटी ड्रायव्हर आणि कंडक्टर समजा त्यांना टेन्शन आहे का? पॅसेंजर उतरवायचं, जेव्हा येईल तेव्हा दुसऱ्या एसटीत. नुकसान झालं म्हणून तिथं रडत बसतात का? एका घरात दोन राहत असतात, पोपट आणि उंदीर. पोपटावर प्रेम जडत. मी काय म्हणतो, पोपटावर प्रेम जडतं कारण खाताना अन्न खाताना शिटी मारायचा, त्यामुळे त्या मनुष्याचं त्या पोपटावर प्रेम आणि उंदीर आपला त्याचं अन्न शोधायचं काम करतो. पण दोघं कालांतरानं सगळीच मारणार आहे. ते उंदीर काय राहतो का पोपट? आणि दोन्ही मिरली. पण पोपट मेल्यानंतर हुंदका देऊन रडत होतो, हुंदका देऊन कोण? तो ग्रस्त. आणि उंदीर मेल्यानंतर हुंदका सुद्धा नाही. का? कारण ममत्व निर्माण झालं. आणि ममत्व नासायचं असेल तर त्या भगवंतावर, त्या नामावर आपली प्रीती असली पाहिजे.
आणि त्या भगवंताविषयी आपलं प्रेम असेल तर खरं त्यांना ममत्व. कारण माझा मुलगा, माझी मुलगी, माझा यो तो, या माझ्या माझं मानण्यामुळे दुःख निर्माण होतं. आणि माझं माझं आपलं विसरलं पाहिजे. मी तू पण गेले हे विसरलं पाहिजे, माझं तुझं विसरलं पाहिजे. त्यावेळी खऱ्या अर्थानं सुखी होचाल. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
माझं तुझं विसरणं म्हणजे देहाचा.